शेतकरी बंधूंनो राम राम. मी आपला शेतकरी मित्र भगवान धिरडे. आपल्या चॅनलवर सर्व शेतकरी बंधूंचं मनापासून स्वागत आहे. तर शेतकरी बंधूंनो, मागं एक आपण व्हिडिओ बनवला होता की आपलं 7 गुंठ्याचं क्षेत्र आहे इथं. हे जे तुम्ही पाहू शकतात ना, हे सगळं रान लावणाच आहे. आणि काय झालं तर माहिती का, हे इथून इकडं पाणी चढत नव्हतं. इथं 8005 जातीचा 4 फुटा ऊस होता. आपण लेवल करून त्या विहिरीपाशी तिथे एक वाट्यावानी टेकाड गेलं आहे आणि सौर ऊर्जाला कडीनं वळण लावले. काय व्हावं माहिती का, इकून जर पाणी सोडलं तर पाणी डायरेक्ट ह्या कोपऱ्यात यावं आणि इकून जर पाणी सोडलं तर पाणी ह्या कोपऱ्यात यावं. आता सर्व मिळून बघा 7 गुंठे क्षेत्र आहे. 7 गुंठ्यामध्ये 13 सऱ्या पड्या 4 फुटा. पण तुम्हाला मी सांगतो, 1 2 3 4 5च सऱ्या शाबीत आहेत, बाकीच्या सगळ्या खांड आहेत. आता हे जे रान आहे का, हे रान म्हणजे निवळ टाकून दिलेलं होतं, टाकाऊपासून टिकाऊ केलं आहे आपण. म्हणजे ह्या रानामध्ये काय होत होतं, आता इकडे जे तुम्ही पाहू शकतात ना, हे 1 एकरची पट्टी, ह्याच्यावरी 2-2 एकरच्या 2 पट्ट्यात. आता सर्वच्या सर्व पाणी आपण काय केलं आहे, पुढे एक नाला बनवला आहे ह्या 1 एकरच्या समोर आणि वरच्या पट्टीतलं ह्या खालच्या पट्टीत येतं आहे. खालच्या पट्टीतून तिथे रोड आहे मोठा केलेला आपण ह्याच्यासाठी, ऊस जाण्या येण्यासाठी चांगला 10-12 फुटाचा. त्या रोड खालून नळ्या टाकलेल्या आहेत. एक आत आत 1 फुटाची नळीनं त्याच्या पुढं आत आत 1.5 फुटाची, म्हणजे जवळपास 8 दोन्ही 16 आणि एक 4 फुटाची, म्हणजे 20 फूट नळ्या टाकल्यात आपण आणि वरून रस्ता केलेला आहे. म्हणजे कोणचं वाहन कसं बी जावं, काय अडचण येऊ नये ऊसाला. आणि जर ऊस करायचा असेल तर मेन मुद्दा वावराला आपल्या वाटच पाहिजे, वाट बी पाहिजे आणि लाईट बी पाहिजे मोटर चालायसाठी. तर आजचा व्हिडिओ बनवण्याच्या पाठीमागचं कारण मी तुम्हाला सांगतो. इथं आपण बेण्यासाठी लागण करायला होतो. ऊस आहे बघा 265. काय होईल माहिती आहे का, पंचकृषीमध्ये आमच्या सर्वच्या सर्व नाही म्हणू म्हणू 265 सर्रास सुरू आहे. मग मी काय म्हणलं, आपण इथं एक 500 टन ऊस लावू. आपण 500 टन मापून नाही नाही 500 किलो ऊस मापून आणला आहे, म्हणजे अर्धा टन सर्वच्या सर्व आतारला आहे. आणि ते तिथं पाण्याची कॅन्ड आहे का, त्या तिथं 2-3 मोळ्या उरल्या, तर त्या बी लागत्यान बघा, जिथं कुठं मोठं लागत्यान. आणि मग आपल्याला भविष्यामध्ये बेणं होईल. पण सर्वात महत्त्वाचं मी तुम्हाला सांगतो, आता मी शेतकरी बंधूंनो एक गोष्ट लक्षात घ्या, आपला 4च वर्षाचा अनुभव आहे, पण मी जे तुम्हाला काही सांगतो का ते असं आधार कार्डचं कवाच सांगत नाही. आधी करतो, त्याचा अनुभव घेतो आणि मग तुमच्यापर्यंत माहिती पोचवितो. आपलं उद्दिष्ट आहे की आपण जे करीत असलेले प्रयोग, आपल्याला आलेले अनुभव, आपण केलेली बचत, आपण केलेले जुगाड, आपण केलेले कामं हे इतर शेतकरी बांधवापर्यंत पोहोचले पाहिजे, जेणेकरून त्यांचे 4 पैसे वाचावत आणि त्यांचा बी फायदा व्हावा आणि त्यांचा बी संसार सुखाने चालावात, असा आपला उद्देश आहे. तर काय सांगायचं माहिती का, बरेच शेतकरी बांधव काय करतात माहिती का, ऊस लावता वेळेस ऊसाचा पाला साळतात.
उसाचा पाला साळल्या मला तुम्ही सांगा, हे असे चरबट ढेकळं येतं. आता ह्या ढेकळावर डोळा पडत आहे, घासत आहे, आपण पायाखाली चेंगरत आहे, ह्याच्यामध्ये बैलगाडी चाललेली असती, बैलाचे टायर चाललेले असते, तर मग ते डोळा खराब होईल का नाही? तर मी तुम्हाला सांगतो, ऊस जर लावायचा असेल काही ताण घ्यायचा नाही. आता हे बेणं विकत आणलेलं आहे, आता बघू शकतात हे बेण्याला वाढ सध्या आहे, जसे तसं वाढ आहे, वाढ छाटलं नाही काय नाही, वाड्या सगट पाचटी सगट माप केलेलं आहे. आता सर्वच्या सर्व पाचट्याने हे वाढ आहे का, आपण ऊस उगल्याच्या नंतर हे जे हे आहे का ऊस लावलेली खड्डा सरी, या सरीमध्ये टाकणार आहेत आणि मग मध्ये आपण सरी काढणार आहेत. आपण समजा त्याचा बी व्हिडिओ बनवू, तुम्ही कमेंट करी जा. आणि राहायलापासून जे साळायचं आहे का ऊस कवा साळीत नाहीत, आता मी तुमच्या देखत सांगतो बघा. आता 265 असल्यामुळं काय होतं आहे, ह्याचा ऑटोमॅटिक पाला निघत आहे, पण जे काय निघत नाही का त्याला बी काय होतं मी तुम्हाला सांगतो. आता आपण काय करतो, दोन ह्याच्यावर दोन डोळ्या पेरी खांडतो. तर हे बघा तुमच्या देखतच. आता हे बघा हे वाडं आले, हे बघा हे वाडं खांडायचं आणि काय नाही आकाराने दोन डोळ्याच्या ह्यानी हे बघा ही पेरी अशी खांडायची, कुठं टोपू पडत नाही काय नाही काय नाही. कारण कशामुळे माहिती का, आपण सर्व कामं स्वतः करतो, तर मग थोडं काळजीपूर्वक करतो आणि ओली तिले आपल्याला दिसतंय बी. आता मी तुम्हाला सांगतो, हे बघा ही पेरी आपण खांडली, हे बघा डोळा गेला नाही काय नाही काय नाही. आणि हे जे इथं जे आवरण आहे का हे काय माहिती का, हे संरक्षण आहे. ह्या संरक्षणाने आपला डोळा खराब होणार नाही आणि खराबचे खराब होणार नाही. आणि हे जे पाचट आहे का उगूस तर समजा उसाला काय होतं आहे, एक महिन्याचा कालावधी लागत आहे कमी जास्त, हां 15 3 वार म्हणा एक महिना, तर कुजून आपल्या डोळ्याला सुरुवातीला ह्याचं सेंद्रिय खत तयार होणार आहे आपल्या डोळ्यापाशीच. हां, आता राहिला प्रश्न उगण्याचा, तुम्ही काय म्हणता ही पाचटीनं उगण का? अहो मी तुम्हाला सांगतो, गेल्या वर्षी आमच्याकडं वाडी होती, तर वाडीमध्ये दोयरी रुटर मारलं, दोयरी रुटर मारून 3 फुटाच्या सऱ्या सोड्या, 3 फुटाच्या सऱ्या सोडून एक सरी मोडली, एका सरीवर ठिबक घेतलं आणि ठिबकची नळी आतरून मल्चिंग नसती का मेन कापडाची, मल्चिंग आतरली. अहो त्या मल्चिंगमधून असे कोंब वरी आले मल्चिंग फाडून. बरं मला तर एक गोष्ट सांगा, जिथं समजा सूर्यप्रकाश नाही, जिथं मोकळी हवा नाही, जिथं काय नाही, आता मल्चिंग खाली काय झालं, दमट वातावरण, अहो त्याच्यामध्ये सध्या हे आले ना कोंबवरी, मग हे इतकुशी पाचट, ही पाचट आता किती काही, ह्या पाचटातून आता पाणी दिल्यावर एक आंबोनी बसतं, एक पाणी बसतंय, पुन्हा बसू नाही तर नाही बसू समजा. ह्याच्यातून डोळा यायला कितीक लागणार आहे हो? काय ह्याच्यामध्ये सर्व वाळून गेलेलं आहे, ह्याच्यात काय पाणी काय, ह्याच्यात काय मावचेर आहे का काय, कोरडा फटपा आला आहे आणि ह्याच्यातून कोंब यायचा नाही होय, काहीच अडचण नाही. आता हे जे आपण प्रयोग करायलो का ऊसाचा, हे तिसरा प्रयोग आहे. आपला पहिला सक्सेस झाला आहे, तुम्हाला सांगतो दुसरा सक्सेस झाला आहे आणि ह्या बघा तिसरा आहे. आता घेण्या देण्याचं मला तुम्ही सांगा, डायरेक्ट आम्ही काय केले, बापल्याकानी वडील आले ते मदत करायला, डायरेक्ट गाडीतून इथं आतरले आणि आतरल्याच्या नंतर भूक लागली होती, थोडं जेवण केलं आहे, खांडायला आलो आहे मी. मोटर बी लावली बघा वरून, इकडं पाणी यायला उशीर लागणार आहे आणि खांडायला लागलो आहे. आता जर हे बियाणं जर मला सांगा जर साळायचं असतं तर नसते का ह्याच्यात एक बाई गुतून पडली? काहीच गरज नाही. आता इथं टपू हाणला आहे, तुम्हाला सांगतो मी इथं. आता इथं टपू हाणला, हे पाला होता. मग दोन डोळ्यावर इथं टपू हाणल्या, इथं पाला कटायला का नाही? म्हणजे राहिला तरी तो कितीक राहिला आहे? डोळ्यापुरताच पाला राहायला लागला का? सगळा थोडाच पाला राहतो, पाला गळून जाते. आता हे बघा, हे वाढ, हे बघा, कुठून तरी त्याचं काय होतं माहिती का, उलचक अंग दिसतंय, त्याच्यामुळे ह्या बघा हे पेरी कटत नाही, काय नाही काय नाही. हे बघा, आहे का? आणि काम बी उरकत आहे, काही ताण घ्यायची गरज नाही. मी काय म्हणतो माहिती का, आता जरी समजा भलेही तुमचं धाडस होत नसेल, एखाद्या जागेवर तुम्ही काय करा, एखादी काकरी म्हणा, दोन काकऱ्या म्हणा, अशी पद्धत करून बघा उगत आहे का नाही, आणि नक्की कमेंटमध्ये सांगा. तर शेतकरी म्हणून आता खाणता खाणता मला आठवण आली ती. ह्या बघा, हे वाडे पाला माला सगळा तसाच आहे. एक पाला ह्याच्या बाहेर काढणार नाहीत आपण, सगळा इथंच त्याचा खत तयार करणार आहे. म्हणून माहिती सांगितली. माहिती जर आवडली तर एक लाईक, एक शेअर करा. चॅनलवर नवीन असताना तर चॅनल सबस्क्राईबर करा. भेटू आपण अशीच लवकर काही ना काही नवीन माहिती घेऊ. तोपर्यंत धन्यवाद.